नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. धाराशिव जिल्ह्यात सतत राजकारणातील दोन दादांची चर्चा सुरू असते. एक असतात खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर आणि दुसरे असतात भाजपचे तुळजापूर विधानसभेचे आमदार राणा जगजितसिंह पाटील. या दोघांनी काल जिल्ह्यासाठी भरीव असं काम केलं आहे असं म्हणावं लागतं. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी जिल्हा न्यायालयाची इमारत नवीन करण्यासाठीची उच्चस्तरीय समितीची मंजुरी मिळवून त्या कामाचा लवकरच प्रारंभ होईल असं भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष असलेले ॲडव्होकेट नितीन भोसले यांनी कळवलेलं आहे. सदर न्यायालयाची इमारत ही धाराशिव शहरातील लँडमार्क अशी इमारत असेल असं नितीन भोसले यांचं म्हणणं असून ही इमारत 6 मजली हरित इमारत असणार आहे. या इमारतीत सर्व सुखसोयी असणार असून विविध कोर्टांसाठी यात दालनं असणार आहेत. या इमारतीला लिफ्टची पण सोय असेल. त्याचबरोबर इमारतीसमोर सुंदर असा बगीचा, रस्ते असं स्वरूप असणार आहे. या इमारतीचा नियोजित आराखडा पण तयार करण्यात आला असून त्याची इमारती कशी असेल याची छायाचित्र पण आता प्रसिद्ध झाली आहे. या इमारतीसाठी जवळपास 89 कोटी 76 लाख रुपये एवढी रक्कम खर्च होणार असून ही इमारत सध्या जिथं जिल्हा न्यायालय आहे त्याच ठिकाणी होणार असून या इमारतीचं बांधकाम झाल्यानंतर सध्या जिथं जिल्हा न्यायालयाची इमारत आहे त्या इमारतीचं पाडकाम करण्यात येणार आहे. हा लँडमार्क इमारतीच्या आराखड्यास आणि खर्चास उच्चस्तरीय समितीनं मंजुरी देऊन हा लँडमार्क इमारतीचा प्रकल्प मार्गी लावण्याचं काम केलं असलं तरी हे काम वेळेत अगदी उत्कृष्ट दर्जाचं करून घेण्याचं काम आता ज्यांनी यासाठी प्रयत्न केले आहेत त्यांनीच करावं लागेल. नसता जिल्ह्याची जशी विकास कामाबाबत ख्याती आहे, त्या ख्यातीचा ही लँडमार्क इमारत एक भाग बनू नये एवढीच अपेक्षा आमजनतेकडून आहे. 8 तालुके असणारा धाराशिव जिल्ह्यात अनेक पोस्ट ऑफिस आहेत, उपपोस्ट ऑफिस आहेत. त्या सर्वांचं कारभार पूर्वी 2017पर्यंत धाराशिव येथे जिल्हा पोस्टाचं कार्यालय मुख्य कार्यालय होतं आणि त्यातून चालत होता. मात्र 2017ला हे कार्यालय धाराशिवहून लातूरला हलवण्यात आलं आणि त्या कार्यालयाच्या माध्यमातून लातूर उस्मानाबाद जिल्ह्याचं काम होत होतं. त्यामुळं धाराशिव जिल्ह्यातील पोस्टाच्या संबंधित कामं असणाऱ्या नागरिकांना आपल्या गावापासून लातूर शहरात मुख्य पोस्ट कार्यालयात येरझाऱ्या मारावं लागत होत्या. त्यामुळं त्यांना मनस्ताप होत होता. हे मूळचं धाराशिवलाच कार्यालय परत यावं यासाठी खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांनी सतत प्रयत्न केले आणि त्यांच्या प्रयत्नांना अखेर यश आलं आहे. 31 जानेवारी 2026पासून उस्मानाबाद जिल्ह्यासाठी उस्मानाबाद जिल्हा पोस्ट कार्यालय कार्यान्वित झालं आहे. त्याचबरोबर खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी जसं धाराशिव जिल्ह्यात हे कार्यालय होतं आणि यामार्फत धाराशिव आणि लातूर जिल्ह्याचं कामकाज पाहिलं जात होतं. आता त्यांनी त्यांच्या विशेष प्रयत्न करून पोस्ट दूरसंचार विभागाकडं पाठपुरावा करून लातूर जिल्ह्यासाठी पण वेगळं असं जिल्हा कार्यालय मंजूर करून घेतलं असून त्याचंही कामकाज सुरू झालं आहे. खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी जो हा पाठपुरावा केला आणि हे कार्यालय मंजूर दोन्ही ठिकाणी मंजूर करून घेतली, त्याबद्दल जिल्ह्याभरातून खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचं कौतुक होत आहे.
होऊ घातलेल्या ग्रामपंचायत निवडणुकीकडं सर्व गावातील नेते, मतदार आणि नेते मंडळीचं लक्ष लागून राहणार आहे. या येऊ घातलेल्या ग्रामपंचायत निवडणुकीसाठी प्रत्येक गावातील ग्रामपंचायतीचा प्रभाग रचनेविषयी निर्णय ग्रामीण विकास मंत्रालयाने घेतला असून प्रभाग रचना कशी कधीपासून सुरू होणार, त्यासाठी कोण कामकाज पाहणार, कोणत्या दिवशी प्रभाग रचनेचा आराखडा प्रसिद्ध होणार, त्यावर हरकती कधीपर्यंत मागविल्या जाणार आणि अंतिम प्रभाग रचना कधी जाहीर होणार याबाबतचं वेळापत्रक ग्रामीण विकास मंत्रालयाने जाहीर केलं असून ते इथं आपण सोबत जोडलेलंच आहे. आता आपण इथंच थांबूया. तुम्ही आपल्यांना यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.